खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी ए सी कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता जुना भळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंद नगर, VITA. संपर्क पंच्याण्णव बावन्न त्रेसष्ट तीस शून्य पाच आणि ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याण्णव त्र्याहत्तर दहा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. महाराष्ट्रात गुटखा बंदी केली असली तरी ATPADI शहरात बंदी असलेल्या गुटख्यासह सुगंधित पान मसाला, तंबाखू याची दिवसाढवळ्या स्टॉल, टपऱ्या, अगदी काही किराणा दुकानातूनही विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. सर्व नियम धाब्यावर बसून उघडपणे गुटख्याची शहरात विक्री होते. कायद्याने बंदी असलेला गुटखा, सुगंधी पान मसाला, तंबाखू हा अनेक किराणा दुकानातही उघडपणे विकला जातो. गुटख्यावर कारवाईची जबाबदारी अन्न प्रशासन विभागासह पोलिसांची आहे. मात्र या गुटखा विक्री विरोधी लोकप्रतिनिधी, राजकारणी यांनी देखील आवाज उठवणे गरजेचं आहे. शहरासह ग्रामीण भागातून गुटखा विक्री, तस्करी, उत्पादन व साठवणूक सर्रासपणे सुरू आहे. मध्यंतरी अन्न औषध प्रशासनाच्या वतीने शहरातील एका होलसेल व्यावसायिकावर कारवाई केली, पण काही कारवाई रिटेक पण ही कारवाई काही दिवसांपुरतीच होती का, असा प्रश्न उपस्थित झालाय. गुटख्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सुगंधी पान मसाला व तंबाखूची विक्री होते. त्याचे उत्पादन हे शेजारील कर्नाटक राज्यात मोठ्या प्रमाणात होत असल्याने अनेक व्यावसायिक खाजगीत बोलत असतात. शहरातील काही पानटपऱ्या या सुगंधी माव्यासाठी प्रसिद्ध असून काही कायदे नियम धाब्यावर बसून उघडपणे मावा व गुटख्यांची विक्री होते. या गुटखा विक्रेत्यांना पकडून त्यांची कसून चौकशी केली जात नाही. त्यामुळेच गुटखा पुरवणारे, तस्करी करणारे, उत्पादक यांच्यापर्यंत पोलिसांचे हात पोहोचत नाहीत. सुगंधी मावा व गुटख्यातून तरुणाई नशेच्या विळख्यात अडकत चालली आहे. ते आरोग्याचे रिटेक ते आरोग्याला घातक ठरत आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणा, संबंधित विभागांनी केवळ थातुरमातुर कारवाई न करता गुटखा बंदीची अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. Bureau report, seven star news.